नाशिकजवळील शिंदे गावामध्ये एका विक्रेत्यावर छापा टाकून अडीच लाख रुपयांचा प्रतिबंधक गुटखा अन्न आणि औषध प्रशासनाच्या विभागानं जप्त केला. विक्रेत्याच्या विरोधात Nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत अन्न औषध प्रशासन विभागाकडून माहितीनुसार आयुक्त अभिमन्यू काळे यांनी दिलेल्या निर्देशानुसार अन्न औषध प्रशासन विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शिंदे पळसे गावात संजय तुळशीराम झाडे यांच्याकडे अन्न आणि औषध प्रशासन पथकानं धाड टाकली. या ठिकाणी हिरा पान मसाला आणि इतर प्र बारा प्रकारचे महाराष्ट्रात बंदी असलेले प्रतिबंधित अन्नपदार्थांचा रुपये दोन लाख छप्पन्न हजार दोनशे पासष्ट रुपये किमतीचा साठा विक्रीसाठी साठवला असल्याचं छाप्यात दिसलं. महाराष्ट्र राज्याच्या विक्रीसाठी प्रतिबंधित असल्याकारणानं या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार यांनी अनौपचारिक नमुने घेऊन ताब्यात घेतलं. यामुळे या प्रकरणातील विक्रेते झाडे यांना यांच्या विरोधामध्ये Nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिबंधित अन्नपदार्थ पुरवठादार उत्पादकांपर्यंत तपास करण्याबाबत फिर्याद नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास Nashik रोड पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त अन्न विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार, श्रीमती महाजन आणि अविनाश दाभाडे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या पथकानं सह आयुक्त संभा नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.